विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त राहता शहरामध्ये भव्य नेत्र तपासणी शिबिर, मोतीबिंदू तपासणी शिबिर, चष्मा नंबर तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात लाभ घेतलेल्या गरजू रुग्णांना अल्पदरात चष्मा वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रदीप उर्फ पप्पूभाऊ बनसोडे, गणेश निकाळे, राजेंद्र पाळंदे, ॲडव्होकेट अक्षय सुरेश निकाळे, मयूर पाळंदे, साई पाळंदे, सागर निकाळे, जितू दिवे, दिलीप निकाळे, अजय निकाळे, अमन निकाळे, अतुल निकाळे, विवेक पाळंदे, अभिजित निकाळे, राहुल दिवर, जितू गायकवाड, सूरज बनसोडे, अशफाक शेख, ललित शेळके, अजय सोनवणे, सुभाष कोळगे, राहुल निकाळे, संविधान प्रतिष्ठान गौतमनगर मित्रमंडळ, पप्पूभाऊ बनसोडे मित्रमंडळ यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पप्पूभाऊ बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट मयूर सुरेश पाळंदे, ॲडव्होकेट अक्षय सुरेश निकाळे यांनी बाबासाहेबांचे विचार समाजात पोहोचवण्याकरिता एक आगळीवेगळी संकल्पना केली. त्यामध्ये या तरुण वकिलांनी संपूर्ण राहता शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे फ्लेक्स लावून त्यावर आंबेडकरांनी मांडलेले विचार लिहिण्यात आले. या संकल्पनेची सर्वत्र चर्चा होत असून मोठ्या प्रमाणात कौतुक देखील केले जात आहे. या माध्यमातून करण्यात आलेली त्यावेळी साई पाळंदे, दिलीप निकाळे, जितूभाऊ दिवे, सागर निकाळे, अतुल निकाळे, अजय निकाळे, विवेक पाळंदे, ललित शेळके, अशफाक शेख यांनी या कामासाठी मोठ्या प्रमाणात कष्ट घेतले आहे.
आज या ठिकाणी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन या ठिकाणी आमचे मार्गदर्शक पप्पूभाऊ बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ॲडव्होकेट अक्षय निकाळे, ॲडव्होकेट मयूर पाळांदे, साई पाळांदे, सागर निकाळे व सर्व मान्यवर यांच्या नेतृत्वामध्ये व मार्गदर्शनाखाली आम्ही हा सामाजिक कार्यक्रम नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. या नेत्र तपासणी शिबिराला अनेक मान्यवरांनी भेट देऊन गेले. राजकीय क्षेत्रातले असो, सामाजिक क्षेत्रातले असो, सांस्कृतिक क्षेत्रातले असो, अनेक मान्यवरांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचे कौतुक केलेले आहे. तसेच जे नेत्ररोगी आहेत ते देखील या कार्यक्रमाचा चांगला लाभ घेत आहेत. अनेक मोठ्या संख्येने या ठिकाणी नेत्ररोगी या ठिकाणी आलेले आहेत, समाधान व्यक्त करत आहेत. असे कार्यक्रम नेहमीच आयोजित झाले पाहिजे या पद्धतीने ते प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. मी पुन्हा एकदा आमचे मार्गदर्शक पप्पूभाऊ बनसोडे, ॲडव्होकेट मयूर पाळांदे, सागर निकाळे, साई साई पाळांदे व स्वतः मी या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त भव्य नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिराचे आयोजक आमचे मार्गदर्शक आर पी आयचे युवक जिल्हाध्यक्ष सन्माननीय पप्पूभाऊ बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे भव्य असं नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्या कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट अक्षय निकाळे, दिलीपजी निकाळे, सागर निकाळे, साई पाळंदे, जितेंद्र उत्तम दिवे असे अनेक मान्यवर आणि असे अनेक आयोजक या ठिकाणी आहेत. आणि एक समाज एक समाजासमोर एक आगळा वेगळा संदेश देण्यासाठी या उपक्रमातून आम्ही सुरुवात केलेली आहे. तुम्ही जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून जर सुरुवात केली चितळी रोडकडे जाण्यासाठी तर आंबेडकर नगरपर्यंत इलेक्ट्रिसिटी पोलवर बाबासाहेबांचा फोटो लावून बाबासाहेबांचा एक स्लोगन, बाबासाहेबांचा एक विचार प्रत्येक मानवाला, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचला पाहिजे या अनुषंगाने आम्ही एक नवीन उपक्रम राबवला. ते उपक्रम राबवणारे आमचे मार्गदर्शक पप्पू भाऊ बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली ॲडव्होकेट अक्षय निकाळे, मयूर पाळंदे आम्ही ह्या नवीन संकल्पनेतून, नवीन विचारातून हा त्या ठिकाणी उपक्रम राबवला. मी पुन्हा एकदा या ठिकाणी आम्हाला नेत्र तपासणीसाठी चांगला प्रतिसाद देखील आहे. मी पुन्हा एकदा जयंतीनिमित्त सर्व मान्यवरांना आणि इथे आलेल्या नेत्र तपासणी रुग्णांना आंबेडकर जयंतीनिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहता.